हाय सर्वांना, कशा आहात सगळे?
छान दिस.
मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनल पण म्हणता येईल आणि तुमचाही चॅनल आहे, माझ्या एकटीचा नाही आहे. कारण तुम्ही बघता रोजच्या रोज अपडेट करताय साडी कशी आली कशी नाही आली, म्हणून हा चॅनल तुमचाही आहे. कारण जे क्लायंट आमच्याशी जोडलं जातं ते आमचंच असतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर साडी, एकदम सुंदर मस्त साडी. पाहिजे आहे का? पाहिजे असेल तर व्हिडिओ सोडायचा नाहीये. तर आज कसला पॅटर्न दाखवणार मॅडम आपण? मॅम सांगा बरं.
आता काय नाव आहे आता मला कधी सांगितलं तुम्ही आधी सांग.
आम्ही आज दाखवणार, हा त्यांना नाव माहितीच नाहीये. थोडासा नेटमध्ये पॅटर्न आहे किंवा सिल्क पॅटर्न आहे. खूप सुंदर अशी साडी आहे बघा. आणि ज्या न्यू न्यू प्रकार येत आहेत, तुम्ही बघितलंच असेल इथून मागे साड्या नेटमध्ये आलत्या आपल्याकडे, कडला अशी थोडीशी असं डिझाईन स्पार्कल वगैरे होते. पण आता जी साडी निघले सगळ्या साड्यांना काठाला फ्लावर डिझाईन निघले बघा. आणि ह्या साड्या आमच्याकडे परवाच आलाय हा माल आणि लगेचच सेल व्हायला सुरुवात झाली आहे बघा. खूप सुंदर साडी आणि स्वस्त साडी. ह्या साडीची विक्री फक्त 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 आपण 1100 रुपयाशी केलेली आहे. बाहेर शॉपमध्ये तुम्ही बघायला गेले तर 1300च्या खाली भेटत नाही साडी. आणि आमच्या क्लायंटने याच्यातूनही जरासं ते म्हणतात कडकड केली किंवा नकोय असं आहे तसं आहे म्हटलं तरी आम्ही हजाराला म्हटलं तरी सेल करीत असतो साडी. जास्त मार्जिन न काढता आम्हाला आम्हाला चांगले क्लायंट जोडत जायचे, जेणेकरून एक क्लायंट आपल्याकडे एकदाच येण्यापेक्षा ते 10 वेळा आलं तर फायदा निघून जातो. हे प्रत्येक दुकानदाराची अशीच कॅल्शी असते. तर मी तुम्हाला दाखवणार आहे जी साडी आपली सेल झालेली आहे. काल तर पाहिलं असेल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जी गोल्डन साडी सेल झालती, पिंक कलरची, पिंक होता, फ्रेश पिंक होता, तो सेल झालता. त्यातूनच आज आपण पाहणार आहोत पोपटी कलरची साडी. खूप सुंदर साडी बघा, उंचीला बघूया. आणि ही साडी आपली सेल झाली आहे. राणीताईच्या शॉपमध्ये माल आलाय किंवा साड्या आल्यात आणि त्या सेल झाल्या नाहीत असं कधीच होत नाही बघा. किती सुंदर फ्लावर डिझाईन आहे, इतकी सुंदर फ्लावर डिझाईन आणि मनमोहक वाटते बघा. साडी पाहिली की घ्यावं असंच वाटते. तर बघूया आपण साडी लांबीला किती आहे आणि ब्लाऊज पीस कसा आलाय साडीचा. आणि आता सध्या ट्रेंड हा फॅशनचा चालू आहे बघा. फॅशनची साडीच लागते प्रत्येक स्त्रीकडे, फॅशनची साडी. काठपदर फक्त लग्नातच घालतात. तर या साडीला बघा तुम्ही किती सुंदर असा ब्लाऊज पीस आलाय. त्या मॅम इकडे पाहते मी.
तर ह्या साडीला बघा, हा जो आलाय ब्लाऊज पीस आलाय, हा ब्लाऊज पीसच्या स्लीव्हजला डिझाईन आली आहे. इकडे बघा गळ्याला सुद्धा डिझाईन आली आहे. छान अशी साडी दिसते आणि साडी पाहून मन एकदम असं उत्स्फूर्त होते की ही साडी माझ्याकडे हवी आहे. आणि हे बघा बॉर्डरला किती सुंदर डिझाईन आली आहे, एकदम सुंदर डिझाईन दिसते. हिच्यातील अवेलेबल कलर पण पाहिजेत आपल्याला. तर हा बघा कलर किती सुंदर कलर आहे, थोडासा पिंक, डार्क पिंक मध्ये किंवा जांभळामध्ये जाणारा कलर आहे. ह्या साडीचे कलर जे दिसत आहेत तुम्हाला फिरते कलर मध्ये आहेत. ही साडी अवेलेबल आहे आपल्याकडे. हा बघा थोडासा येल्लो आणि गोल्डन कलर, हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा जो दिसतोय थोडा ब्ल्यू आणि कॉपर काठ, कॉपर फुलर, कॉपरची फ्लावर डिझाईन आले साडीला, खूपच छान दिसते. आणि ही साडी सेल झाली आहे. तर हेवी मधली साडी पण बघूया आपण. जी साडी 1800 रुपयाला विक्री होते बाहेर शॉपमध्ये, आपण हिची विक्री फक्त 1600 रुपयाशी करणार आहोत. बघा किती सुंदर साडी आहे. फरक थोडाच असतो, त्याच्यामुळे जरा चार्जेस वाढतात किंवा पेमेंट वाढतंय. तर बघा साडी, त्याच प्रकारे ह्या साडीला पण डिझाईन आली, वर्क आले ब्लाऊज पीसाला, एकदम सुंदर साडी आहे. जी आपली सेल झाली साडी ती पण दाखवते तुम्हाला मी. हा बघा ऑर्गेन्झा, हा पण आपला सेल झालाय, प्युअर ऑर्गेन्झा आहे आणि एकदम कमी रेट. बाहेर घ्यायला गेले तुम्हाला 1500च्या खाली ही साडी मिळत नाही. आपल्याकडे फक्त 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 1000 रुपयाला अशी विक्री केलेली आहे साडीची. खूप सुंदर डिझाईन, फ्लावर डिझाईन सध्या ट्रेंड आहे. आणि हा बघा ब्लाऊज पीस. मार्केटिंग करता आलं पाहिजे, तुमच्यापर्यंत क्लायंट होऊन येऊ शकत नाही, कारण आपल्याकडे जादूची छडी नाहीये की प्रत्येकाच्या स्वप्नात जाऊन सांगेल माझ्याकडे चांगला माल आलाय किंवा माझ्याकडे चांगले साड्यांचं कलेक्शन असतं वगैरे. तर तुम्हाला थोडंसं ओरडून सांगता आलं पाहिजे, हे पण गरजेचं असतं. ही बघा पार्टीवेअर साडी आणि आता काठपदर साडी खरंच कोणी घेत नाहीये. खूप सुंदर साडी बघा, ब्ल्यू कलरची साडी, ही पण आमची सेल झाली आहे. खूप सुंदर आणि फ्रेश कलर. साडी घातल्यानंतर एकदम माणूस गोरपानच दिसतंय या साडीने. <laughs> गोर पान, गोर माणूस सुद्धा गोर दिसणार, सावळा माणूस सुद्धा फ्रेश दिसणार, एकदम सुंदर. तुम्ही म्हणता राणीताई कॅल्शी कुठून जुळवताय तुम्ही, हा काळपट जरा कलर दिसतोय आणि काळा माणूस कसं काय गोरं दिसल, असं काही नसतं. आपण स्वतःला सुंदर म्हटलं की पुढची व्यक्ती सुद्धा आपल्याला सुंदरच म्हणणार आहे. आणि जर मी म्हटले राणीताई अरे माझं हेरच असे तर हेरच तसे, तर मग पुढच्या माणसाला ऑप्शन सापडतं. याच्यामुळे स्वतःला कधीही चांगलं म्हणा, आपोआप चांगलं तुमच्यापर्यंत येतं. बाय. तर मी तुम्हाला बाय म्हटले होते, पण आमचा क्लायंट ऐकणा म्हटलं साडी वेअर करूनच दाखवा राणीताई, तुम्ही सगळ्यांच्या साड्या नेसून दाखवता, माझी साडी का नेसून दाखवत नाहीये. त्याच्यामुळे त्यांचा हट्ट असल्यामुळे मी तुम्हाला साडी नेसून दाखवली आहे. तर बघा साडी किती सुंदर दिसते आहे का छान छान असेल तर आमच्या क्लायंटसाठी कमेंट करा, लाईक करा आणि तुम्हाला साड्या.